नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण आढावा घेतो आहोत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उमेदवारांचा, जे मराठवाड्यामध्ये निश्चितपणे निवडून येण्याची शक्यता ही वर्तवली जाते आणि त्याला महाविकास आघाडी विरुद्ध महायुती यांच्या दरम्यान मराठा आरक्षण लढा तसेच ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन लढा या दोनही लढ्यांचे कसे परिणाम आणि कसे दुष्परिणाम किंवा कुणाला फायदा किंवा कुणाला तोटा होऊ शकतो हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. मंडळी, सध्या महाराष्ट्रामध्ये महा विधानसभेच्या निवडणुका ह्या लागलेल्या आहेत आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ना विकासाच्या मुद्द्यावर, ना शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर, ना रोजगारीवर, ना शिक्षणावर, ना आरोग्यावर, ना कुठल्याही मूलभूत गरजांच्या विषयांवरती निवडणुका होतात, तर निवडणुका केवळ जातीपातीच्या राजकारणामधूनच पुढे जात आहेत असं असंख्य जाणकारांनी या आधी सांगितलं आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं मराठा आरक्षण लढा सुरू झाला त्याच्या विरोधात ओबीसी आरक्षण बचाव लढा उभा करण्यात आला, त्यांना बळ देण्यात आलं असं असंख्य विश्लेषकांनी याआधी देखील सांगून टाकलंय आणि याचा का हे राजकारणी आपल्या सोयीने फायदा करून घेतायत असं देखील परखड मत यावेळेस व्यक्त करण्यात आलं. महाविकास आघाडी कुणाच्या बाजूने, महायुती कुणाच्या बाजूने, कुणाचा डी एन ए कोणता आहे, कोण कुणा कोणत्या समाजाच्या पाठीशी आहे, या सगळ्या गोष्टींचा उहापोह ह्या निवडणुकींच्या दरम्यान होतो आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर मराठा आरक्षण लढा तसेच ओबीसी आरक्षण बचाव लढा या दरम्यान कोणत्या नेत्यांना कसा फायदा होईल आणि या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यामधले जे जिल्हे आहेत ते अतिशय प्रभावित झालेले जिल्हे आहेत. मग ते मराठा आरक्षण लढ्याने असू देत की मरा ओबीसी आरक्षण बचाव लढ्याने असू देत. मराठवाड्यातले सर्वात प्रभावित जिल्हे म्हणजे जालना, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर हे जे जिल्हे आहेत हे आरक्षण आंदोलन लढ्याने प्रचंड प्रभावित झाले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर आज आपण या जिल्ह्यातील काही निवडक आणि उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांच्या यादी संदर्भात जाणून घेणार आहोत. सुरुवात करूयात गेवराई विधानसभा मतदारसंघामधनं. गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे यांनी बदामराव पंडित यांना उमेदवारी दिलेली आहे. माजी आमदार ते राहिलेले आहेत आणि गेवराई तालुक्यावरती त्यांचा मोठा प्रभाव आहे. पंडित फॅमिलीमधनं ते येतात आणि उद्धव ठाकरेंचे ते उमेदवार आहेत. तर गेवराई हा असा मतदारसंघ आहे जो अंतरवाली सराटीशी लागून असलेला मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षण लढा हा प्रचंड प्रभावित करणारा फॅक्टर आहे आणि यामुळे या मतदारसंघामध्ये देखील ओबीसी विरुद्ध मराठा आरक्षण आंदोलन लढ्याचे पडसाद हे निश्चितपणे उमटताना दिसणार आहेत. गेवराई या विधानसभा मतदारसंघामधनं जालना बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांना लीड हे कमी होतं, त्या तुलनेत बजरंग सोनवणे यांना लीड जास्त मिळालेलं होतं. आणि ज्या पद्धतीनं आता मराठा समाज हा एकवटलेला आहे आणि त्याला संपूर्ण चांगल्या ताकदीने ओबीसी आरक्षण बचाव लढ्याच्या माध्यमातून ओबीसी बांधव देखील एकत्रित झाल्याचं बघायला मिळतं आहे. आणि त्यातच आता गेवराई विधानसभा मतदारसंघामधनं उद्धव ठाकरे यांनी बदामराव पंडित यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. तर मंडळी, पुढील विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बाळापूर. नितीन देशमुख यांना उद्धव ठाकरे यांनी उमेदवारी जाहीर केली आहे. दोन हजार एकोणावीसला ते पहिल्यांदा आमदार झाले होते. शिंदे गट आणि भाजपच्या ताकदीला त्यांना आव्हान हे द्यावं लागणार आहे. बाळापूर विधानसभा मतदारसंघामधनं नितीन देशमुख हे निवडणूक लढतात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं. तर पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे लोहा कंधार. एकनाथ पवार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार आहेत. वर्षभरापूर्वी भाजपमधून त्यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला होता. लोहा कंधार निवडणुकीत त्यांना लढण्याची प्रचंड इच्छा होती आणि याच सगळ्या धर्तीवर त्यांनी लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामधनं ठाकरेंकडनं उमेदवारी मिळवली आणि आता ते लोहा कंधार या विधानसभा मतदारसंघामधनं ही निवडणूक लढतात. भाजपकडनं दोन हजार चौदाला भोसरी विधानसभा लढवत बावन्न हजार मतं त्यांनी घेतलेली होती. तर मंडळी, एकनाथ पवार हे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार या लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामधनं आहेत. तर पुढील आहेत संतोष टारफे. कळमनुरी विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढतायत. माजी आमदार राहिलेले आहेत. काँग्रेसमधनं ठाकरे गटात त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि संतोष बांगर यांचं आव्हान त्यांना या मतदारसंघामधनं असणार आहे. कळमनुरी विधानसभा मतदारसंघामधनं असणार आहे. संतोष टारफे हे उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहे. मंडळी, कळमनुरी हा मतदारसंघ जो मनोज जरांगे पाटील यांनी आपण उमेदवार देणार या वेळेस घोषणा केली होती, त्यातला हा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचा देखील त्यांनी समावेश केलेला होता आणि संतोष बांगर यांचे कार्यकर्ते हे प्रचंड या ठिकाणी खवळलेले होते आणि याच कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षण लढ्याचे मोठे पडसाद उमटतायत. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, मराठवाड्यातल्या जालना, बीड, परभणी, धाराशिव, कळ हिंगोली, तर हिंगोलीमधला हा विधानसभा मतदारसंघ आहे. परभणी हिंगोलीची पार्श्वभूमी या मतदारसंघाला लाभलेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी मराठा आरक्षण लढ्याचं मोठं लोण पसरलेलं आहे आणि या ठिकाणी एक मोठी ताकद ही शरद पवार, उद्धव ठाकरे त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या बाजूने उभी राहिलेली आहे. आपण लोकसभेचे निकाल जर पाहिले तर या संपूर्ण भागामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या प्रमाणात निवडून आलेले होते. त्यामुळे संतोष टारफे हे संतोष बांगर यांना चांगली टफ देतील असं चित्र सध्या निर्माण होतं आहे. तर पुढील आहेत परभणी विधानसभा मतदारसंघ. उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत, मागचे दोन टर्म ते आमदार राहिलेले आहेत. राहुल पाटील हे परभणीचे आमदार राहिलेले आहेत. शिवसेनेचा बालेकिल्ला राखण्याचं त्यांना आव्हान आहे. मंडळी, जसं आपण बोललो होतो की मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षण लढ्यात मराठवाड्यातले जे जिल्हे आहेत त्यातला परभणी हा जिल्हा देखील आहे आणि परभणीमधनं राहुल पाटील हे उमेदवारी लढतात. त्यामुळे या ठिकाणाहून देखील उद्धव ठाकरेंचे राहुल पाटील हे आरक्षण आंदोलन लढ्याचं त्यांना फायदा होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि राहुल पाटील देखील आपली शीट पुन्हा एकदा राखतील असा देखील काही सूर सध्या समोर येतो आहे. तर मंडळी, पुढील आहेत सुरेश बनकर, सिल्लोड विधानसभा मतदारसंघामधनं, ज्या मराठवाड्याच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघामधनं उमेदवारीची गोष्ट आली तर भाजपमधून ठाकरे गटात प्रवेश केलेले सुरेश बनकर हे या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी उमेदवार दिलेले आहेत. मंत्री अब्दुल सत्तार यांच्यासोबत लढत होती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची मोठी बातमी म्हणजे आताच नुकताच अब्दुल सत्तार आणि रावसाहेब दानवे यांच्यामध्ये पुनश्च एकदा लोकसभेच्या निकालाच्या नंतर पुनश्च एकदा एकमेकांच्या विरोधात वातावरण तापण्याची शक्यता आहे. दोन दोन तीन तीन तास उबाठाचे नेते हे दानवेंच्या घरी जाऊन बैठका करतात असा आरोप यावेळेस अब्दुल सत्तार यांनी केलेला होता. त्यामुळे अब्दुल सत्तार यांच्या विरोधात सुरेश बनकर यांना बळ देण्याचं काम महावि महायुतीच्या उमेदवारांकडनं होतंय का, आपल्या विरोधातल्या उमेदवाराला होतंय का, अशी शक्यता अब्दुल सत्तारांनी वर्तवलेली होती आणि त्यामुळे ही सिल्लोड विधानसभा मतदारसंघाची लढत अतिशय चुरशीची बनलेली आहे. दोनही बड्या नेत्यांनी सिल्लोडमध्ये सभा घेतलेल्या आहेत. उद्धव ठाकरेंची नुकतीच सभा पार पडलेली आहे. त्यामुळे सुरेश बनकर रेसमध्ये आलेले आहेत आणि ते आता अब्दुल सत्तार यांच्या विरोधात लढण्यासाठी सज्ज आहे. अब्दुल सत्तार यांचा देखील प्रचंड मोठा होल्ड हा सिल्लोड विधानसभा मतदारसंघावरती आहे. एकूणच मराठा विरुद्ध मुस्लिम आणि ओबीसी असं समीकरण हे सुरेश बनकर यांच्या सोबत जातं, विरोधात जातं, अब्दुल सत्तारांना ते मदत करतं की अब्दुल सत्तारांची जी वोट बँक आहे गेली पंधरा वर्ष त्यांनी ही वोट बँक सांभाळलेली आहे, ती वोट बँक दोन हजार चोवीसच्या या संपूर्ण उलथापालथीच्या राजकारणामध्ये सत्तारांच्या किती सोबत राहते हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कारण ज्या काही सामाजिक घड्या विस्कळीत झालेल्या आहेत त्या सामाजिक घड्या विस्कळीत झाल्याच्या नंतर मराठा समाजातील किंवा ओबीसी समाजातील जनता ही मुस्लिम समाजातून आलेले अब्दुल सत्तार यांच्या पाठीशी तितक्याच ताकदीनं उभे राहते का, किंवा ते आता या जातीय समीकरणांचा आधार घेत सुरेश बनकर यांच्याकडे झुकते हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. मंडळी, याच सिल्लोड विधानसभा मतदारसंघामधनं मनोज जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक असलेले सचिन हावळे यांनी देखील अर्ज भरलेला होता आणि मनोज जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस आव्हान केलं की आपण उमेदवार देणार नाहीत, आपले उमेदवार लढवायचे नाहीत, त्यावेळेस सचिन हावळे यांनी त्यांचा अर्ज मागे घेतलेला होता. तशी ही सिल्लोडची जागा आहे, यावेळेस टफ जाऊ शकते असं देखील म्हणणं चुकीचं ठरणार नाही आहे. तर पुढील जागा आहे ती म्हणजे कन्नड विधानसभा मतदारसंघाची. उदयसिंग राजपूत यांना उद्धव ठाकरे यांनी कन्नड विधानसभा मतदारसंघामधनं उमेदवारी दिली आहे. सलग तीन वेळा प पराभवानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये त्यांनी विजय मिळवलेला होता, परंतु दोन हजार चोवीसची निवडणूक ही उदयसिंग राजपूत यांच्यासाठी थोडीशी टफ जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचं कारण म्हणजे महायुतीकडनं रावसाहेब दानवे यांच्या कन्या संजना जाधव यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यांच्या विरोधात संजना जाधव यांचे पती हर्षवर्धन जाधव हे देखील रिंगणात आहेत. त्यामुळे संजना जाधव विरुद्ध हर्षवर्धन जाधव आणि उदयसिंग राजपूत असा तिरंगी सामना कन्नडमध्ये ह्यावेळेस ठरतो आहे. मंडळी, या कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार देण्याची घोषणा करण्याच्या वेळेस आपण कन्नडमधून देखील उमेदवार देणार, कन्नड विधानसभेची निवड त्यांनी केलेली होती. त्यामुळे कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजाचं मोठं प्राबल्य आहे आणि हे प्राबल्य संजना जाधव यांच्याकडे जातं महायुतीच्या उमेदवार या नात्याने. हर्षवर्धन जाधव जे एक टफ फाईट देणारे उमेदवार आहेत आणि त्यांनी मराठा आरक्षण लढ्यासाठी आपल्या आमदारकीचा राजीनामा कन्नडमधनं दिलेला होता, त्यामुळे त्यांच्याकडे दोन हजार एकोणावीसला त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. परंतु ज्या आरक्षण लढ्याच्या निमित्ताने सामाजिक आणि जातीय समीकरणाच्या घड्या ज्या विस्कटित झालेल्या आहेत त्याचा फायदा हा पुनश्च एकदा मराठा समाजातून येणाऱ्या हर्षवर्धन जाधव यांना होतो की उदयसिंग राजपूत हे आपली सीट राखण्यात यशस्वी ठरतात. आणि आणखी एक शक्यता अशी देखील वर्तवली जाते की हर्षवर्धन जाधव विरुद्ध संजना जाधव यांच्यामध्ये मतांचं विभाजन होणार आणि उदय उदयसिंग राजपूत यांना त्याचा फायदा देखील होऊ शकतो. ओबीसी इतर मायक्रो ओबीसींच्या मतांचं गणित त्यांच्याकडे बेरजेत जाण्याची शक्यता निर्माण होते. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये ठाकरेंचे उमेदवार हे कन्नड विधानसभा मतदारसंघामधनं ही निवडणूक लढतायत, तर समीकरणं कशी बसतात हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघ. राजू शिंदे यांना उमेदवारी उद्धव ठाकरे यांनी दिलेली आहे. छत्रपती संभाजीनगर पूर्वीचा औरंगाबाद हा शिवसेनेचा गड मानला जातो आणि या गडातून जे अतिशय महत्त्वाचे मोठे नेते म्हणून आता समोर आलेले आहेत ते म्हणजे संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार, त्यानंतर संजय शिरसाट हे मंडळी ठाकरेंना सोडून शिंदेकडे गेलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणाहून एकनाथ शिंदे यांच्या उमेदवाराचं ऑलरेडी होल्ड खूप मोठ्या प्रमाणात आहे. संजय शिरसाट हे इथले विद्यमान आमदार आहेत आणि भाजपमधून नुकतंच त्यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी भाजपमधून ठाकरेंकडे राजू शिंदे गेलेले आहेत. दोन हजार एकोणावीसला राजू शिंदे या ठिकाणाहून लढले होते आणि त्यांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती. पहिल्या क्रमांकाने संजय शिरसाट यांनी मतं घेतली आणि ते विजयी झाले. मंडळी, छत्रपती संभाजीनगर पश्चिम हा विधानसभा मतदारसंघ राखीव आहे आणि या राखीव मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणात मतांचं विभाजन हे होण्याची शक्यता आहे. यावेळेस राजू शिंदे यांना मराठा समाजातील मतदारांचा सपोर्ट जर मिळाला तर निश्चितच मराठा, मुस्लिम आणि ओबीसी, मायक्रो ओबीसी या सगळ्यांची सांगड घालण्यात राजू शिंदे यशस्वी ठरू शकतात. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये थोडासा पिछेहाट त्यांना घ्यावी लागलेली होती. त्याच धर्तीवरती राजू शिंदे यांनी आता मतांची मोट बांधण्यासाठी सर्व समाजातील मतदान हे आपल्याला व्हावं यासाठी विविध पद्धतीच्या कार्यकाळ त्यांनी काम या ठिकाणी केलेलं आहे. नुकतंच त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत मतदारसंघामध्ये तसे फोटोज देखील त्यांचे व्हायरल झालेले आहेत. त्यामुळे मराठा मतदार जो या मतदारसंघामध्ये आहे, छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये, ते मतदार कशा पद्धतीनं राजू शिंदे यांच्या सोबत जातात हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे वैजापूर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचाच वैजापूर हा विधानसभा मतदारसंघ आहे. दिनेश परदेशी यांना उमेदवारी ठाकरे गटाने जाहीर केलेली आहे. भाजपमधून त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे आणि शिंदे गटाचे रमेश बोरनारे यांच्या विरोधात त्यांची लढत आहे. दोन हजार एकोणावीसच्या लढतीमध्ये देखील दिनेश परदेशी यांनी चांगली टफ दिलेली होती आणि आता पुनश्च एकदा ठाकरेंकडनं लढण्यास ते सज्ज झालेले आहेत. त्यामुळे वैजापूर हा देखील औरंगाबाद जो शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे, आताचं छत्रपती संभाजीनगर, त्यातला वैजापूर हा विधानसभा मतदारसंघ आहे. दिनेश परदेशी यांना ठाकरेंनी उमेदवारी जाहीर केलेली आहे. तर पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे नेवासा. शंकरराव गडाख हे ठाकरेंचे उमेदवार आहेत. याआधी दोन टर्म आमदार राहिलेले आहेत. बंडानंतरही उद्धव ठाकरेंना त्यांनी खंबीर अशी साथ दिलेली आहे. वडील यशवंतराव गडाख यांच्यापासून त्यांना राजकीय वारसा आहे आणि नेवासा विधानसभा मतदारसंघामधनं पुनश्च एकदा शंकरराव गडाख यांच्यावरती विश्वास ठेवत ठाकरेंचे हे उमेदवार या ठिकाणाहून विजयाच्या दिशेने जातील अशा शक्यता या आता निर्माण झालेल्या आहेत. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे धाराशिव विधानसभा मतदारसंघ. कैलास पाटील हे उमेदवार आहेत ठाकरे यांचे. दोन हजार एकोणावीसला पहिल्यांदा आमदार झाले आहेत. वैयक्तिक ताकद चांगली आहे, तागडा जनसंपर्क आहे आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे ठाकरेंचे लोकसभेचे उमेदवार धाराशिवमधनं विजयी झालेले आहेत आणि कैलास पाटील हे देखील धाराशिव विधानसभा मतदारसंघामधनं ही निवडणूक लढतायत. खासदारांची मोठी मदत कैलास पाटील यांच्या पाठीशी उभी आहे आणि त्यामुळे या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कैलास पाटील यांचं पारडं खासदारांच्या मदतीमुळे जड आहे आणि त्यांच्या उमेदवारीसाठी देखील धाराशिवचे खासदार यांचा खूप मोठा सहभाग राहिलेला आहे. त्यामुळे ओमराजे निंबाळकर यांचा मोठा हात यामध्ये राहिलेला आहे, त्यांचं मोठं सहकार्य यांना लाभलेलं आहे आणि दे-, या विधानसभा निवडणुकीत देखील ते निश्चित आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे बार्शी विधानसभा मतदारसंघ. दिलीप सोपल यांच्या विजयाची शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते आहे, कारण बार्शी विधानसभा मतदारसंघामधनं शिंदे गटात असलेले विद्यमान आमदार यांनी Manoj Jarange पाटील यांच्या विरोधात केलेली निदर्शनं, आंदोलनं आणि विधानं यामुळे एक मोठा समाज, मोठा वर्ग हा त्यांच्या विरोधात उभा राहिलेला आहे आणि ती ताकद दिलीप सोपल यांच्या बाजूने येण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये जो मराठा आरक्षण लढ्याचा होल्ड आहे तो होल्ड कायम राहण्याची शक्यता आहे. दिलीप सोपल यांच्या विजयाच्या आशा निर्माण झालेल्या आहेत. मतदारसंघात त्यांची देखील मोठी ताकद आहे. सहा वेळा त्यांचा आमदारकीचा अनुभव आहे. मागच्या निवडणुकीला ते ठाकरे गटामध्ये गेलेले होते, विद्यमान राहिले. त्यांनी शरद पवारांकडनं ही बार्शीची निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली होती, परंतु शिं ठाकरेंना ही जागा सुटली आणि ठाकरेंकडनं ती आता ही निवडणूक लढतात. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे दक्षिण सोलापूर विधानसभा. अमर पाटील यांना ठाकरेंनी उमेदवारी दिली आहे. ठाकरे गटाचे ते जिल्हा प्रमुख राहिलेले आहेत. भाजपच्या सुभाष देशमुख यांच्या विरोधात त्यांची लढत होते आहे. तर पुढील मतदारसंघ आहे दीपक साळुंखे. सांगोला विधानसभा मतदारसंघामधनं अजित पवार गटातून ठाकरे गटात त्यांनी प्रवेश केलेला आहे. महाविकास आघाडीत वाद होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते आहे. शेकापचे बाबासाहेब देशमुख देखील या ठिकाणाहून इच्छुक होते आणि बाबासाहेब देशमुख हे देखील लढतात. त्यामुळे बाबासाहेब देशमुख विरुद्ध दीपक साळुंखे असा सामना सांगोल्यातनं होतोय. आणि मंडळी, याच सांगोल्याचे विद्यमान आमदार काय झाडी काय डोंगर या वाक्याने फेमस झालेले शहाजी बापू यांच्या विरोधात दीपक साळुंखे यांना ठाकरेंनी मैदानात उतरवलेलं आहे. दोन हजार एकोणावीसला ठाकरेंच्या करिश्म्यावरती शहाजी बापू हे सांगोल्यातनं निवडून आलेले होते. शेकापच्या उमेदवारांचा त्यांनी पराभव केलेला होता. या ठिकाणी शेकापचे उमेदवार आणि दीपक साळुंखे यांच्यामध्ये होणारं मतविभाजन हे शहाजी बापूंना प्लसमध्ये घेऊन जाईल अशी देखील शक्यता वर्तवली जाते. परंतु तेच समीकरण दीपक साळुंखे यांना देखील लागू होत आहे. बाबासाहेब देशमुख आणि शहाजी बापू यांच्यामध्ये होणाऱ्या मतविभाजनात दीपक साळुंखे यांचा विजय होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. तर बाबासाहेब देशमुखांना देखील तेच समीकरण लागू होत आहे. या ठिकाणी तिरंगी लढत आहे आणि या तिरंगी लढतीत कुणाचा वरचष्मा होतोय हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर मंडळी, या त्या काही लढती होत्या ज्या ठाकरे गटाचे उमेदवार या लढती लढतायत आणि या लढतीमधनं कोण उमेदवार हे निवडून येऊ शकतात तुम्ही कमेंट करून आवश्यक सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.